नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha, रत्नागिरी. आज आपण police bharti, talathi, gramsevak, saralseva भरती इत्यादी परीक्षांसाठी आवश्यक असणाऱ्या विभाज्यतेच्या कसोट्या हा टॉपिक बघणार आहोत. यापूर्वी यावर एक मी व्हिडिओ बनवला आहे, नक्की आपण तो बघितलेला असेल, आवडलेला असेल. यामध्ये त्यामध्ये मी विभाज्यतेच्या कसोट्या कुठल्या कुठल्या आहेत हे सांगितलं होतं. आज आपण त्याच्यावर काही उदाहरणं किंवा त्या कसोट्या कशा वापरायच्या एवढंच बघूया. ही विभाज्यतेच्या कसोट्यांवर काही प्रश्न येतात असं नाही, पण कधीतरी येऊ पण शकतात. पण या वापरायच्या कशा हे जास्त बघण्यासारखे मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवलं होतं. आज आपण एक्झामला कसं प्रश्न येऊ शकतात यावर बघणार आहोत. सुरुवातीला आपण एकदा रिवाईज करूया त्या कसोट्या, परत एकदा डोळ्याखालनं नजर घालून जाऊ देत, म्हणजे आपल्याला त्या आठवतील परत. सुरुवातीला आपण बघितली होती दोनची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक असते तर त्याला दोनने निशेष भाग जातो. म्हणजे दोनने भाग जाणारे कुठल्या संख्या असू शकतात त्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल, थोडक्यात समसंख्या असतील तर त्याला दोनने भाग जातो. तीनची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग गेल्यास त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. म्हणजे अंकांची बेरीज, आता हे लक्षात घ्या की अंकांच्या बेरजेला म्हणजे जे डिजिट आहेत, अंक आहेत, त्यांची बेरीज करायची, त्याला तीनने भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला तीनने भाग जाईल. चारची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणारी संख्येला चारने भाग गेल्यास त्या संख्येला चारने निशेष भाग जातो. म्हणजे चारची कसोटी काय सांगते, अंकांच्या शेवटी जे दोन आकडे असतील, म्हणजे कमीत कमी तीन अंकी संख्येसाठी ही कसोटी लागू होते. मी त्यावेळी वेळ त्या व्हिडिओमध्ये पण हे सांगितलं आहे, त्या संख्येला चारने भाग जातो. थोडक्यात याचे जर भाग केले नियमानुसार, तुम्ही एकंदरीत सगळ्या कसोट्या बघितल्यात तर ही दोनची, तीनची आणि चारची. इथे काय एकक स्थान विचारात घेतलेलं आहे, एकक स्थान, एकक स्थानी काय आहे, इथे काय बेरीज, अंकांची बेरीज, आणि इथे शेवटचे दोन अंक. आणि असंच एकक स्थान कुठे, पाचची कसोटी आणि दहाच्या कसोटीला घेतलेले, शून्य आणि पाच लागतं पाचच्या कसोटीला, दहाच्या कसोटीला फक्त शून्य लागतं. तसंच बेरीजेचा विषय नऊची कसोटी आहे आणि आठची कसोटी आहे ही काय शेवटचे तीन अंक.
अजून कुठली राहिली? एक सहाची कसोटी दोन आणि तीनने भाग जाणारी, तशी बाराची कसोटी काय तीन आणि चारने भाग जाणारी. आता मग राहतात कुठल्या कसोट्या? सात, सातची कसोटी राहते, अकराची राहते. सात आणि अकराच्या कसोट्या मात्र थोड्या वेगळ्या, चा आपण वेगळा विचार करावा लागतो, नाहीतर बाकीच्या सगळ्या कसोट्या एकदम सोप्या आहेत. पाचची कसोटी काय, संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तर त्याला पाचने निशेष भाग जातो. सहाची आता सांगितलं जसं संख्येला दोन व तीनने भाग झाल्यास दोन म्हणजे समसंख्या असली पाहिजे, तीन म्हणजे अंकांची बेरीज नऊ असली पाहिजे. जर सहा दोन किंवा तीनने भाग गेला, दोन किंवा तीन नव्हे, दोन व तीन दोघांनी गेला तर त्याला सहाने भाग जातो. आठची कसोटी बघूया आधी. आठची दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग गेल्यास, म्हणजे कमीत कमी ती चार अंकी संख्या असेल तर आपल्याला ही कसोटी वापरता येते, अन्यथा आपल्याला भागाकार करून बघावं लागेल. आता बघूया सातची कसोटी. दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणारी संख्या आणि डावीकडील उरलेली संख्या यांच्या वजाबाकीला सातने भाग गेल्यास त्या संख्येला सातने भाग जातो. म्हणजे शेवटचे तीन अंक आणि उरलेले अंक, थोडक्यात जे काय दोन ग्रुप आपण करू, शेवटचे तीन अंक आणि इकडे एकच असेल, दोन असेल, तीन असेल, त्यांची जी वजाबाकी आहे त्याला सातने भाग गेला पाहिजे. पुढे बघूया नऊची कसोटी. बेरजेला नऊने भाग गेल्यास म्हणजे तीन सारखीच. दहाची कसोटी एकक स्थानी शून्य असल्यास. बाराची कसोटी दिलेल्या संख्येला तीन व चारने भाग गेल्यास बाराने सुद्धा भाग जातो. अकराची कसोटी मात्र जरा आपल्याला बघावी लागेल. दिलेल्या संख्येच्या एक आड एक अंकांची बेरीज करून त्यातील फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असला पाहिजे. म्हणजे अल्टरनेट जे अंक आहेत त्यांची बेरीज करायची आणि बघायचे ते समान आहेत का. समान असतील तर म्हणजे फरक शून्य, समान असतील तर त्या संख्येला अकराने भाग जाईल. समान नसतील तर वजाबाकी करायची, ती अकराच्या पटीत आहे का, अकरा बावीस तेहतीस अशी आहे का हे बघायचं. जर तशी असेल तर त्या संख्येला काय अकराने भाग जाईल. अशा आपण बारापर्यंत कसोट्या बघितल्या होत्या, त्याच्यावरची काही गणितं आपण बघूया. पहिलाच प्रश्न, खालीलपैकी आठने निःशेष भाग जाणारी संख्या कोणती? आठने भाग जाणारी संख्या काढायची म्हणजे शेवटचे तीन अंक आपल्याला विचारात घ्यावे लागतील. म्हणजे इथे बघितलं तर इथे पाचशे शहाण्णव दोनशे एकोणीस, आठशे पासष्ट आणि दोनशे अस्सी. तर हे दोन ज्या संख्या आहेत दोनशे एकोणीस, आठशे पासष्ट या विषम संख्या आहेत, त्यामुळे ह्याला आठने भाग जाणार नाही. तर चेक करूया आपण फक्त पहिली संख्या आणि शेवटची. पाचशे शहाण्णव भागिले आठ, पाचशे शहाण्णवला आठने भागलं की आठी साती छप्पन्न, तीन राहतात, आठ चौक बत्तीस, पॉईंटमध्ये येईल, म्हणजे इथे निशेष भाग जात नाहीये, म्हणजे आपण डायरेक्टली शेवटचं म्हणू शकतो. पण तरी एकदा लावून बघूया. दोनशे अठ्ठ्याऐंशी भागिले आठ, आठ त्रिक चोवीस, चार राहतात, आठ सहा अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठ्याऐंशीला आठने भाग जातो, म्हणजे एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशीला सुद्धा भाग जाईल. एकदा हवं तर तुम्ही चेक करा. एकोणऐंशी हजार आठशे सॉरी एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी भागिले आठ, आठ नव्वे बहात्तर, वजाबाकी केली एकोणऐंशी वजा बहात्तर सात, परत दोन घेतले, आठ नव्वे बहात्तर, मग आठ घेतला, आठ एके आठ, परत राहिला आठ, आठ एके आठ, नव्या नऊ हजार नऊशे अकरा गुणिले आठ केलं की तुम्हाला हे उत्तर मिळेल. म्हणजे आठने एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशीला निशेष भाग जाईल. कसं काढलं आपण इथे भागाकार करून तर बघितलं तर दाखवायला तुम्हाला, पण शेवटच्या तीन अंकांना भाग लावून बघितलं की पुरतं. त्याच्यात चारी संख्यांना भाग लावत बसण्याची गरज नाही, ते बघायचं सम विषम, ह्या विषम संख्या आधीच कट करून टाकल्या, मग उरल्या त्या समसंख्या, त्याच्यातला आधी केली तरी चाललं असतं, कारण का ही लहान संख्या आहे, मग बघायचं लहान मोठी कुठली आहे, ही आधी केली असती तर तुम्हाला पटकन हेच आधी उत्तर मिळालं असतं. त्यामुळे हे तारतम्य आपण बाळगायचं की पटकन आपल्याला कसं करता येईल हे. आता हे बघा, तीन सहा पंधरा यांनी निशेष भाग जाणारी खालीलपैकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर एवढ्या संख्या आहेत तीनशे, दोनशे, दोनशे सत्तर, तीनशे दहा. पहिल्यांदा आपण तीनशे दहालाच बघूया लावून. तीनशे दहा तीन अधिक तीनने भाग जाण्यासाठी तीन अधिक एक चार, चारला अधिक शून्य, चारला तीनने भाग जात नाही म्हणजे तीनशे दहाला पण जाणार नाही. त्याच्या खालोखाल तीनशे, तीनशेचे तीन अधिक शून्य अधिक शून्य तीन, तीनने भाग जातोय, समसंख्या म्हणजे दोनने जाईल, म्हणजे सहाने पण जाईल. आता पंधराने बघताना पंधरा दुने तीस, इथे भागाकार लावून बघायचा, पंधरा दुने तीस, वीस येतो भागाकार, म्हणजे तीनशे दहाच्या खालोखाल ही संख्या आहे, ही सगळ्यात मोठी संख्या आहे, अं, जिला की तीन सहा आणि पंधराने भाग जाईल. कदाचित दोनशेला जाणार नाही, दोनशे सत्तरला कदाचित जाईल सुद्धा, सातने दोन नऊ, तीनने जातोय, सहाने जातोय, पंधराने सुद्धा कदाचित जाईल, पंधरा एक दोन पंधरा, पंधरा अठ्ठावीस असेल, पण ही सगळ्यात मोठी आहे का नाही, मोठी सगळ्यात तीनशे. आलं का लक्षात?
थोडी फास्ट करण्याची सवय ठेवा, तुम्हाला कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे, तोंडी कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे, त्यामुळे मी जरा स्पीडी घेतो आहे. पण तुम्ही हे सोडवून बघा, चेक करून बघा, काय अडलं तर तुम्ही विचारू शकता. पण हा भागाकार तीन सहा पंधरा या संख्येने लावण्याचे भागाकार तुम्हाला जमलेच पाहिजेत, अन्यथा तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. तर खालीलपैकी नऊने निःशेष भाग जाणारी संख्या कोणती? नऊने भाग जाणारी संख्या म्हणजे अंकांच्या बेरजेला नऊने भाग गेला तर त्या संख्येला नऊने भाग जातो. अंकांची बेरीज करून बघूया, पटापटा बेरीज करता यायला पाहिजे. सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा आणि एक अठरा, म्हणजे ह्यालाच भाग जातोय. आलं लक्षात? म्हणजे ही संख्या काय नऊने भाग जाणार आहे, पण आपण ऑप्शन बघितलं तर इथे या सर्व पण आहेत, त्यामुळे हे दोन सुद्धा असू शकतात. करून बघूया. आठ आणि तीन अकरा, अकरा आणि सात, अकरा आणि सात अठरा, ह्याला पण जातो, ह्याला दोघांनाही जातोय, त्यामुळे ही चेक करण्याची गरज नाही. इथे ऑप्शन आहे का अ व ब, ही असणारच, कारण हा ऑप्शन आहे या सर्व, त्यामुळे हा ऑप्शन करेक्ट. हे बघ बघा तुम्ही हवं तर तीन आणि तीन सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, हे पण येणार. या सगळे ऑप्शन करेक्ट आहेत, त्यामुळे या सर्व हा काय येणार आहे, मोस्ट ॲप्रोप्रिएट ऑप्शन येणार. हे चुकीचे आहेत का? हे चुकीचे नाही आहेत, पण या प्रश्नात ते चुकीचं ठरणार. नऊने निशेष भाग जाणारी संख्या कोणती, कारण का या प्रश्नामध्ये ऑप्शन एक असा आहे या सर्व, त्यामुळे या सर्व हाच करेक्ट उत्तर आहे. उरलेली तिन्ही चूक ठरते. पुढे बघा, सत्तेचाळीस हजार स्टार त्रेपन्न या संख्येत स्टारच्या जागी कोणता अंक असला म्हणजे नऊने पूर्ण भाग जाईल. नऊने पूर्ण भाग जाण्यासाठी बेरीज किती यायला पाहिजे, नऊने भाग जाणारी यायला पाहिजे. चार अधिक सात अधिक पाच अधिक तीन आणि हा स्टार, ह्यांची बेरीज किती येते, पाच आणि तीन आठ आणि सात पंधरा आणि चार एकोणीस अधिक स्टार. तर या संख्येला तीन नऊने भाग जातोय म्हणजे ह्यांची बेरीज एकतर अठरा अठराच्या पुढे आहेच, नऊच्या पुढे नऊ दुणे अठरा एकोणीस आहे, एकोणीस अधिक स्टार म्हणजे ती एकतर सत्तावीस असेल, छत्तीस असेल, पंचेचाळीस असेल, अशी नऊच्या पटीत असेल. पण एकोणीसपासनं जवळची कुठली संख्या आहे सत्तावीस. आपण करून बघूया, सत्तावीस असेल बेरीज असं गृहीत धरलं तर स्टार किती, स्टार बरोबर सत्तावीस वजा एकोणीस, सत्तावीस वजा एकोणीस आठ, छत्तीस असणार नाही, छत्तीस म्हणजे नऊ आणि आठ सतरा, इथे हा सतरा दोन अंकी संख्या नाही आहे, स्टारी स्टारी एक अंकी संख्या आहे, म्हणजे आठ हेच उत्तर करेक्ट आहे. म्हणजे ऑप्शन अ हे काय तुमचं असेल, करेक्ट आन्सर असेल. असे आपण भरपूर प्रश्न बघू शकतो, ते तुम्हाला ट्राय करायला लागतील. हे खूप फास्ट होतात, ह्यांना अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही अशा प्रश्नांना, पण तुम्हाला पटकन काय करायचं आहे हे कळलं पाहिजे. नऊची कसोटी म्हणजे बेरीज बघायची.
आता ही अकराची कसोटी, अकराची कसोटी म्हणजे अल्टरनेट ॲडिशन हे बघायचं, हे लक्षात यायला पाहिजे, नाही तर इथे बेरीज करत बसाल. बेरीजच करायचे पण एक आड एक, म्हणजे दोन अधिक तीन अधिक चार, दोन नंतर अल्टरनेट तीन, तीन नंतर अल्टरनेट चार, चार ने तीन सात ने दोन ही नऊ येते. आणि दुसरी अल्टरनेट काय, सात अधिक स्टार, ही दुसरी ॲडिशन. आता मला सांगा, एकतर ही दोघांची ॲडिशन समान पाहिजे किंवा दोघांमधला फरक अकराच्या पटीत पाहिजे. आता ही संख्या नऊ आहे, अकराच्या पटीत फरक म्हणजे इकडची संख्या किती असली पाहिजे, वीस असली पाहिजे, वीस असली पाहिजे किंवा एकतीस असली पाहिजे. पण वीस हा स्टार स्टार त्याच्यात आहे ना या बेरीजीत, मग हे स्टार हा दोन अंकी संख्या नाही, एक अंकीच संख्या आहे. म्हणजे बे फरक आता काय अकराच्या पटीत येणार नाही, म्हणजे ह्या समान असल्या पाहिजेत. म्हणजे ही बेरीजसुद्धा नऊ असली पाहिजे. ही नऊ बेरीज कधी असेल, स्टार ज्यावेळी दोन असेल त्यावेळी. आहे का ऑप्शनमध्ये? आहे. आता इथे दोन टाकलं तर लक्षात येईल, म्हणजे दोन हजार सातशे नाही सत्तावीस हजार तीनशे चोवीस, त्याच्यामध्ये तीन दोन पाच ने चार नऊ आणि सात अधिक दोन नऊ, नऊ वजा नऊ शून्य, म्हणजे अकराने याला भाग जाईल. तो हवं तर तुम्ही लावून बघा, याला अकराने भाग लावला तर अकरा दुने बावीस, पाच राहतात, अकरा चौक चव्वेचाळीस, नऊ राहतात, नऊ ने दोन अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, चार राहतात, अकरा चौक चव्वेचाळीस, म्हणजे या संख्येला अकराने भाग जातोय. आलं का लक्षात? अकराची कसोटी कशी वापरायची? अजून एक प्रश्न बघा, सोपा आहे एकदम. एका संख्येतील अंकांची बेरीज चोवीस आहे. आता अंकांची बेरीज आलं की एक तर ती तीनची कसोटी किंवा नऊची, म्हणून तिला टिंबटिंबने भाग जातो. आता चोवीसला सहाने भाग जातोय, हां सॉरी अंकांची बेरीज चोवीस आहे, म्हणजे तीन किंवा नऊ. आता इथे ऑप्शनमध्ये तीन किंवा नऊमधलं काय आहे, तीन आहे, त्यामुळे बघायची पण गरज नाही, डायरेक्ट तीनच देऊन टाकायचं, नऊ नाहीच आहे इथे. पण चोवीसला तीनने भाग जातोय, चोवीसला स नऊने भाग जात नाही. आलं लक्षात? त्यामुळे तीन हे उत्तर करेक्ट आहे. आता चोवीसला सहाने भाग जातोय, चारने जातोय, आठने जातोय, तीनने पण जातोय, पण ही बेरीज आहे, ही संख्या नाही आहे. ह्या कसोटीनुसार सहा चार आठ हे बेरजेला या भाग जाऊन चालत नाही. हे चारची कसोटी काय सांगते शेवटच्या दोन अंकाला, आठची काय सांगते शेवटच्या तीन अंकाला, सहाची काय सांगते दोन आणि तीनने.
मग ह्या इथे दोनने जाण्यासाठी काय ती समसंख्या आहे की नाही ही बघायला लागेल, संख्या वेगळीच आहे, बेरीज चोवीस आहे. आलं लक्षात? त्यामुळे तीन हे उत्तर काय आहे, करेक्ट आहे. मग तुम्ही गफलत करू नका की चोवीसला भाग जाणाऱ्या संख्या या आहेत, बरोबर आहे, पण ही संख्या चोवीस आहे का नाही, संख्या काय वेगळीच आहे, त्यांच्या अंकांची बेरीज चोवीस आहे, हे लक्षात यायला हवं आपल्याला. तर आपण बरोबर येऊ, करेक्ट येऊ. अंकांची बेरीज म्हटलं तर कसोटी तीन किंवा नऊच उत्तर यायला हवं, बाकी कुठलंही येऊन चालणार नाही. बघा पुढचा प्रश्न, चौपन्न आठशे स्टार दोन, चौपन्न हजार आठशे काय पुढे असेल ते एक दोन ऑप्शनमधला, आता ऑप्शननुसार जाऊया. तर बाराच्या जागी बाराने भाग जातोय तर स्टारच्या जागी कोणता अंक आहे, तर बाराची कसोटी काय सांगते, एकतर तीनने भाग गेला पाहिजे किंवा चारने गेला पाहिजे. म्हणजे इथे दो चारने भाग जाण्यासाठी शेवटच्या दोन अंकांना चारने भाग जात असेल तर शेवटच्या दोन अंकांना चारने कधी जाईल, इथे दोन असताना, म्हणजे एकतर इथे एक असला पाहिजे, म्हणजे हे बारा होईल, बाराला चारने जातोय, बावीसला नाही जात, बत्तीसने जातोय, बेचाळीसला जात नाही, म्हणजे चार. म्हणजे थोडक्यात इथे विषमच अंक पाहिजे, स्टारच्या जागी काय पाहिजे, एक तीन पाच सात नऊ यापैकी एक अंक पाहिजे कुठला तरी, विषम संख्या पाहिजे थोडक्यात. मग इथे आहे का एक तीन पाच सात, चारही विषम आहेत. आता आता बघायचं तीनने भाग जाणार आहे, समजा एक घेतला इथे, त्या अंकांची बेरीज करून बघायची, पाच ने चार नऊ ने आठ सतरा ने दोन एकोणीस. आता बेरीज ह्यापैकी कुठले अंक घेऊन बेरीज, एकोणीस ने दोन एकवीस, एकवीस चोवीस पैकी बेरीज कुठे येते, एकवीस चोवीस किंवा आता नऊ काढून टाकूया, एकवीस चोवीस किंवा तीस, एक घेतला तर बेरीज वीस येते, तीन घेतला तर बेरीज बावीस येते, पाच घेतला तर बेरीज चोवीस येते. म्हणजे उत्तर तुमचं काय करेक्ट उत्तर पाच आहे, म्हणजे क. मग आता बघितलीच संख्या चौपन्न हजार आठशे बावन्न, ह्याला बाराने भाग जाईल. यांची बेरीज बघा, पाच ने चार नऊ ने आठ सतरा ने पाच बावीस ने दोन चोवीस, आणि शेवटचे दोन अंक बावन्न, बावन्न तेरा चौक बावन्न, ज्याला तेराने चारने भाग जातोय आणि म्हणजे या संख्येला चारने भाग जाईल आणि या संख्येला तीनने पण जाईल, कारण बेरीज चोवीस आहे. आलं लक्षात? त्यामुळे या संख्येला पूर्ण संख्येला बाराने भाग जाईल. आलं लक्षात? इथे समजा एक तीन सात पैकी अंक असता तर त्याला चारने भाग गेला असता, पण तीनने गेला नसता, त्यामुळे बाराने पण गेला नसता. आलं लक्षात?
पुढचा बघूया, तसाच सेम स्टार तीन स्टार चार ही चार अंकी संख्या बाराने पूर्ण भाग जाणारी आहे. तर मगाशी सांगितलं तसं इथे चार आहे, हां इथे चार आहे, तर इथे काय असलं पाहिजे, एक असून चालणार नाही, चौदाला भाग जात नाही, तीन असून चालणार नाही, चौतीसला जात नाही, पाच असून चालणार नाही, चौपन्नला जात नाही. म्हणजे इथे समसंख्या पाहिजे. दोन असेल तर जाईल चोवीस, चव्वेचाळीस, चौसष्ट, चौऱ्याऐंशी. आलं लक्षात? म्हणजे स्टारच्या जागी एकतर दोन, चार, सहा, आठ ह्याच्यापैकी असले पाहिजेत. म्हणजे तुमचा एक हा ऑप्शन गेला, पाच हा ऑप्शन गेला, राहिला फक्त दोन आणि चार. आता इथे बेरीज बघायची, चार आणि तीन सात, सात अधिक दोन स्टार, ही बेरीज तीनने भाग जाणारी पाहिजे. म्हणजे किती, आता इथे राहिलेच ऑप्शन आपल्याकडे दोन आणि चार. इथे दोन टाकलं तर बेने चार, सातने चार अकरा येईल. इथे समजा चार घेतलं तर चार दोन आठ आणि सात पंधरा येईल बेरीज. जे जर स्टारच्या जागी चार असेल तर चार ती संख्या होईल चार तीन चार चार, चार ने चार आठ ने तीन अकरा ने चार पंधरा. ह्याला चारने पण भाग जाईल आणि तीनने पण जाईल. म्हणजे स्टारच्या जागी कोणता अंक असला पाहिजे, चार हा अंक असला पाहिजे. मला लक्षात? म्हणजे बाराची कसोटी वापरायची असेल आणि त्यावर आधारित असा स्टारचा प्रश्न आला तर कसा सोडवायचा, हे प्रश्न बहुतांश वेळा येतात. अकरा आणि बाराच्या कसोटीच्या वेळी बऱ्याच वेळा हे पडतात, बाकी वेळी पण पडू शकतात, पण ते कम्पॅरेटिव्हली आपल्याला सोपं जाऊ शकतं. पण अकरा आणि बाराला जरा दोन दोन गोष्टी चेक करायच्या असतात. एकतर फरक बघून मग तो शून्य किंवा अकराच्या पटीत आहे का बघायचं असतं, बाराला दोन्ही बघायचं असतं, तीनने पण जातोय का चारने पण जातोय का. अजून एक प्रश्न बघूया आणि आपण हा टॉपिक इथे संपूया. याच्यात अजून काही विशेष फार नसणार आहे, असेच प्रश्न असणार आहे, त्याने भाग जातोय का त्याने भाग जातोय का. ते अगदीच आपल्याला काही नाही आलं तरी डायरेक्टली भाग लावून सुद्धा आपण बघू शकतो, वेळ जाऊ शकतो. जे हा टॉपिक कठीण आहे का नाही, पण ही मी काही टेक्निक सांगितल्या, शॉर्टकट सांगितले की जे पटकन होऊ शकतात गणित हे. आता अकराने भाग जाणारी ही कसोटी पाहिजे, म्हणजे अल्टरनेट ॲडिशन, स्टारचीच किंमत काढायची. म्हणजे सात आणि सहा आणि आठ, सात अधिक सहा तेरा आणि आठ एकवीस, ही बेरीज एकवीस. आणि अल्टरनेट हे दोन, स्टार अधिक स्टार म्हणजे दोन स्टार, यांची बेरीज किती, एकतर ही बेरीज एकवीस पाहिजे, ही बेरीज एकवीस पाहिजे. आता दोन स्टार आहे म्हणजे ही समसंख्या येणार आहे यांची बेरीज, पण एकवीस असणार नाही, म्हणजे बेरीज तर समान नाही. आता बेरीज अकराच्या पटीत, सॉरी फरक अकराच्या पटीत म्हणजे एकवीस वजा दहा अकरा येईल, किंवा एकतीस वजा एकवीस. आता एकतीस बेरीज पण चालणार नाही, चालणार नाही ना एकतीस, कारण ही समसंख्या आहे. हे बेरीज दहा आहे बरोबर, एकवीस वजा दहा, एकवीस वजा दहा अकरा, अकराच्या पटीत आलं.
म्हणजे बेरीज दहाही चालू शकते कारण काही समय. आता दोन स्टार बरोबर दहा तर स्टार बरोबर पाच आहे का ऑप्शन पाच आहे. बाकी ऑप्शन आठ सहा सात हे आहे, चेक करू शकता. आठ ने आठ सोळा, एकवीस वजा सोळा पाच, सहा ने सहा बारा, एकवीस वजा बारा नऊ, सात सात ने सात चौदा, एकवीस वजा चौदा सात. म्हणजे कुठेही फरक तुमचा समांतर नाहीच येते, पण फरक पण अकराच्या पटीत येत नाही, तो फक्त पाचच्या वेळी येतोय. आलं लक्षात? असे आपण आज दहा एक प्रॉब्लेम बघितलेले आहेत वेगवेगळ्या कसोट्या वापरून. आपल्याला नक्की कसोट्या कशा वापरायच्या आणि हे कळलं असेल तर तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही कळल्या नसतील तर तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.